यानंतर एक मोठी बातमी आहे. आंबेडकरांच्या एका विधानानं नव्या वादाची शक्यता आहे. पवार, फडणवीस, ठाकरेंच्या गाड्या फोडा. परभणीच्या गंगाखेडमध्ये आंबेडकरांनी हे विधान केलेलं आहे आणि त्यामुळे या विधानावरून वाद होण्याची शक्यता आहे. पवार, फडणवीस आणि ठाकरेंच्या गाड्या फोडा हे विधान त्यांनी केलेलं आहे.
तुम्हाला गाड्या फोडायच्या असेल तर चार माणसांची नावं देतो, त्यांच्या गाड्या फोडा. एक कोण? शरद पवार, दुसरा देवेंद्र फडणवीस, तिसरा तिसरा झालं उद्धव ठाकरे झाले, चौथा देवेंद्र. फोडा त्यांच्या गाड्या.
यानंतर एक मोठी बातमी आहे. आंबेडकरांच्या एका विधानानं नव्या वादाची शक्यता आहे. पवार, फडणवीस, ठाकरेंच्या गाड्या फोडा. परभणीच्या गंगाखेडमध्ये आंबेडकरांनी हे विधान केलेलं आहे आणि त्यामुळे या विधानावरून वाद होण्याची शक्यता आहे. पवार, फडणवीस आणि ठाकरेंच्या गाड्या फोडा हे विधान त्यांनी केलेलं आहे.
तुम्हाला गाड्या फोडायच्या असेल तर चार माणसांची नावं देतो, त्यांच्या गाड्या फोडा. एक कोण? शरद पवार, दुसरा देवेंद्र फडणवीस, तिसरा तिसरा झालं उद्धव ठाकरे झाले, चौथा देवेंद्र. फोडा त्यांच्या गाड्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.